पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. शुकाष्टक काल आपल्या 307 ओव्या झाल्या होत्या. चालू असलेला विषय की जे ब्रह्मयुक्त झालेत, म्हणजे ज्यांच्या ठिकाणी जीवन चालतंय पण देहाचा संबंध नाही, त्याला जीवनमुक्त असं नाव येतच. त्यांच्या ठिकाणी कार्य काय, अकार्य काय, कर्तव्यता काही आहे का, काही राहिलं नाही. त्यांचं जे काही असेल ते परमार्थ स्वरूपच. कर्म जरी इंद्रियाकडून झाली तरी ती ब्रह्माच्या संबंधातली करतोय असं त्यांना वाटत असतं. या लागी तो जीवनमुक्तो, देही असोनी देहाती तू, देखण्या माझी दिसतू राहे देही. आता त्यांच्या ठिकाणी काय जीवनमुक्तच आहे, पण देह दिसतोच ना. माऊलीन जसं म्हटलंय की ते वर्तत दिसती देही, परी देही ना माझे ठाई. त्यांच्या ठिकाणी देहासारखं दिसतात पण ते माझ्या ठिकाणीत. तसे याच्या ठिकाणी काय आहे की देह दिसणाराला दिसतोय पण ते देहातीत आहेत. आणि <clears throat> कोणाला दिसतो तर आपण पाहतो म्हणून देखणे, आपण देखण्यातलेच. जसं तुकोबाराय म्हणतात का नाही, देखण्याच्या तीन जाती, तसे हे पाहणारे कोणाला कसं कोणाला कसं दिसतं. एकच व्यक्ती पण पाहणाऱ्याच्या ठिकाणी काय भाव असेल तसं त्या व्यक्तीबद्दल तो विचार करतो. तसं याच्या ठिकाणी हा देही आहे, देहाला धरून चालतोय असं वाटत असतं. प्रदीप्त वस्त्राची घडी दिसे परी आणि रोकडी, तया देह हे गोष्टी कुडी देखे मिथ्या. आता माग श्लोकातही हाच दृष्टांत त्यांनी दिलेला होता, तोच आता इथं स्पष्ट केला की जसं एखाद्या वस्त्राची घडी पण त्याला अग्नी लागलेला आहे, त्यावेळेस ते काय होतं तर वस्त्र जळतं, पण जळालेल्या वस्त्राची घडी जशी न तशी राहते.
हातात घ्यायला गेलं तर एक एकच तुकडा हातात येईल. जसं म्हणतात का नाही की सुंब जळे पण पीळ न जळे, म्हणजे ते त्या पिळासह सुंब तसंच राहतं, तशी हे घडी तशीच राहती. पण काय करायचं, नुसतं पाहायसारखीच, तिला हातही लावता येत नाही आणि उचलूनही घेता येत नाही. तसं उदाहरण दिलं की तया देह हे गोष्टी कुडी, तसं ते नुसतंच दिसण्यापुरतं आहे, तसं ह्यांच्या पुढे, ह्यांच्याकडं देहाबद्दलचं काही नाही. आणि जो देह आहे त्या देहाला ते मिथ्याच समजतात. आता ही जी काही ब्रह्मदशा आहे ही परिपूर्णतेची, त्यांच्या ठिकाणी एका ब्रह्माशिवाय दुसरं काही नाही असे झालेले आहेत ते. म्हणून देह आहे नाही यातलं काही नाही त्यांच्याकडे. तैसा ब्रह्मा वेगळा न होता वर्ते ब्रह्माची या सत्ता, म्हणून जीवनमुक्तता बोलाची आख्या. आता तसं पाहायला गेलं तर ते ब्रह्मरूपच आहेत. त्यांच्या ठिकाणी काय आहे की ब्रह्मरूपाची कर्मे ब्रह्मरूप, म्हणजे कर्मही सगळी ब्रह्मरूपच आहेत, ब्रह्मा वेगळे काही नाहीतच. आपल्या ठिकाणी कसं आहे की आहे खरी आत्मसत्ताच, पण आपण देहावरती लादली, देहाचा आश्रय घेतला म्हणून देहाच्या सत्तेत आपण वागतो. माझ्या देहानं हे केलं आहे, माझ्या देहानं, म्हणजे मग त्या देहाला धरून इंद्रियांचे माझेपण घेतो. माझ्या डोळ्यानं पाहिलं, माझ्या कानाने ऐकलं, मी माझ्या नाकाने वास घेतला, हे देहसंमताचेच भाग आहेत. आणि तसं इथं नाही. हे सगळं जर होत असेल तर इंद्रियांचे व्यवहार व्हायला इंद्रिय काय आहेत, इंद्रिय जड आहेत, पण इंद्रियाला चेतन कोणी दिलं तर आत्मसत्तेनं. मग तेच आत्मा सर्वव्यापक आहे असा ज्यांचा भाव झाला आहे त्यांना सर्वव्यापकता म्हणलं की ब्रह्म नाव आलं. ब्रह्म कसं आहे तर सर्वव्यापक आहे. <clears throat> आत्मा कसा आहे तर देहाच्या उपाधीत येणार आहे. आणि परमात्मा सर्वव्यापक आहे. परमात्म्याचंच नाव ब्रह्म, कारण ब्रह्म हे बृहत म्हणजे मोठं, सगळ्यात मोठं, तर ते आहे आणि त्या सत्तेत आहेत, म्हणजे ह्या सर्व व्यापकतेच्या सत्तेत आहे मी, असं त्यांच्या ठिकाणी काय आहे, भाव आहे. म्हणून त्यांना जीवनमुक्तता म्हणायचं. आता जीवनमुक्त हे तरी नाव का द्यायचं? देहात आहेत म्हणून. म्हणजे देह आहे, देहाचं जीवन चाललंय, पण मुक्त आहेत, कशाचंच काही नाही, बंधनाचे नाही ठावे, त्यांना कशाचं बंधनच नाही. म्हणून तर श्लोकाच्या प्रत्येक शेवटी म्हणलंय ना, को विधी को निषेध, त्यांना काही त्याच्यातलं काही नाही, विधी निषेध नाही, काही नाही. आपण म्हणतो ना की सकाळी मनुष्याने आंघोळ करावी, मग काय त्याचं असेल ते रोजचं वाचन वगैरे ते व्हावं आणि मग जेवावं.
ह्यांना तसं काही नाही, सकाळी तर सकाळीच जेवतील, नंतर तर नंतरच. कारण कुठलीही गोष्ट करायची ते साधन आहे, असं साधन करायचं गरज नाही. इतकं साध्य एकरूप झालं आहे की साधन त्याच्यात होतं न होतं ते शरीराच्या सवयीप्रमाणे, बाकी काही नाही. जैसा खैराचा खुंटू जळोनी दिसे लखलखीतो, परी पूर्विल्या ऐसा हळुवटू न धरवे हाती. आता असं सांगतात की सगळ्याच लाकडाला पेटल्यानंतर कोळसे होतात आणि कोणताही कोळसा काय आहे लाल दिसतो. पण भाग असा आहे की जे काही असेल ते त्या सगळ्यापेक्षा खैराचं लाकूड पेटल्यावर फार ते लाले लाल दिसतं. खैराच्या लाकडाचा कोळसे अत्यंत लाल असतात. मग त्यांनी हेच दाखवलं की एखादा खैराचा खुंट म्हणा किंवा लाकूड म्हणा एकदा पेटवल्यावर ते कसं आहे तर तसं न तसा कोळसा दिसतो. पण त्याला उचलून घ्यायचं म्हणलं तर तुकडे पडतील, कारण तो आता जळालेला आहे, फक्त दिसायला दिसतोय अखंड आहे असा. या परी देहातीतू होवोनी देही तिष्ठतो तोच जीवन मुक्तू मुक्तीवरील कळसू. आता या देहातीत असणाराला जीवनमुक्त तर नाव आलं, पण असं सांगितलं की ज्या काही मुक्तीत म्हणजे आपल्या दृष्टीनं आपल्या पुढं जे शास्त्र सांगतं त्या शास्त्राने काय केलं आहे तर चार प्रकारची मुक्ती मांडली. त्याच्यामध्ये सलोकता आहे, समीपता आहे, स्वरूपता आहे आणि सायुज्यता. सायुज्य मुक्ती ही बाकीच्या मुक्तीपेक्षा वरचं आहे, म्हणजे त्याला कळस म्हटलं गेलं आहे. आणि हे सगळं काय आहे की सायुज्य मुक्तीचं वर्णन आहे. पण असं दाखवलं जातं की समीपता असो किंवा त्याच्यानंतर सलोकता असो, कदाचित तुम्ही त्या देवदेवतेचं अर्चन करता, पूजन करता किंवा भक्ती करता, त्या देवतेचा जो लोक आहे तिथं तुम्ही जाल. गणपतीचं करत असाल तर गणपतीला जाल, जगदंबेचं करत असाल तर तिथं तुम्ही जाल, कारण त्या त्या देवतेचं लोक आहेत. ही सलोकता तिथली, समीपता त्यांच्याजवळची, आणि त्याचं ध्यान करून करून तसंच स्वरूप तुमच्या ठिकाणी झालं म्हणून स्वरूपाकार. हे तिन्ही कसे आहेत तर त्या त्या लोकापुरतेच, पण सायुज्यता हे त्याच्यावरची. म्हणून या जीवनमुक्ताची जी मुक्ती आहे ती सायुज्य मुक्ती. आता त्या मुक्ताच्या ठिकाणी पुन्हा देहभाव कधीच येणार नाही, काहीही झालं तरी कधीच नाही. असा ज्यांचा काय आहे मुक्तपणा आलेला आहे, ते जीवनमध्ये दिसतात. याचा अर्थ त्यांचं काय आहे, आयुष्य चाललेलं आहे.
पण त्या आयुष्याच्यामध्ये जसं मनुष्य एखादा काय आहे की गृहस्थाश्रमी आणि शेवटच्या क्षणापर्यंत घराचाच विचार करतो, आपल्या बाकीच्यांचा विचार करतो, किंवा अगदी शेवटी शेवटी आसन्न मरण झालेला मनुष्य हे आले का हो, ते आले का हो, त्यांच्या जवळच्या नात्यातला मुलगा मुलगी अमुक तमुक ह्यांचंच आले का आले का चौकशी करतो. कारण का <coughs> त्यातच गुंतलाय तो. <coughs> त्याचं सगळं जीव कुठं आहे तिथं आहे. यांच्या दृष्टीने देहाचाच भान नाही तर हे ते काही सगळे बाकीचे सगळे सोयरे त्याला काय आहे. आणि आत्तापर्यंत जे असणारे सगळे सोयरे ते देहाला धरूनच असतात, देहाला सोडून कुठं कोण असतं. त्यामुळं जीवनमुक्ताला कोणीच काही नाही. कारण कुठला हा माझा हा नाही आमचा असं म्हणायला सगळंच ब्रह्मरूप झालंय ना, ब्रह्मा वाचून दुसरं काही नाही. त्यामुळं याला त्याला म्हणायचं काय, कुठलाही असू द्या, जे जे काय असेल ते समान झालं यांच्या दृष्टीनं. दुसरं तिथं काय आहे की वेगळंपण आणि त्याच्यातली निवड करणं हा नाही. जसं विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. आता इतके हे विष्णुमय झालेत की भेदाभेद भ्रम हा भ्रम आहे, भेद आणि अभेद हा भ्रम आहे. हा त्यांच्या ठिकाणी नाही, कारण ही अमंगळता आहे आणि हे मंगल स्वरूपात गेलेत, मंगलत्व आहे तिथं. तुका म्हणे मंगल, आता जे काही मंगल आहेत ते मंगलाच्या ठिकाणी जाऊन पोहोचले. म्हणून यांच्याजवळ जर काही असेल तर दुसरं काही राहिलेलं नाही. त्या त्रिगुणमोहनी जे जाळीतू स्नेह सुरा लागोनी, विधिनिषेध धूम करोनी घरटल्या बुद्धी. आता ह्याच्या अगोदर काय काय होत होतं तर हे जे त्रिगुण आहेत हे त्रिगुण काय करायचे तर मोह टाकायचे. काही ना काहीतरी त्यांच्या ठिकाणी काय मोह धारण व्हायचा आणि मग कशाचं तरी लक्ष राहायचं. म्हणजे जे कोणी असल त्याच्याकडं त्याचे काय आहे लक्षता आहे. जसं एक एक काय आहे की प्रसंग असायचा एका राजाचं आणि दुसऱ्या राजाचं इतकं वाकडं की खूपच. आता त्याला काय झालं की त्या राजाला मुलगी होती एक, आणि त्यांनी काढलं की ही माझ्या मुलीचं काय स्वयंवर, कारण ती ज्याच्या गळ्यात माळ घालील आणि तेच काय आहे की तिचा पती. आता त्यासाठी तिने काय त्या स्वयंवरात काय केलं, पण तिचं होतं त्या राजावर प्रेम, ज्या आपल्या वडिलाचं आणि ज्याचं वैरत्व होतं त्याच्याशी लग्न करावं हिला वाटायचं. आता काय करणार, पण हा राजा त्याच्याशी इतका कट्टर शत्रू होता की पुतळा केला त्याने आणि बाहेरचे चप्पल सोडलेले असते ते खेटराजवळ उभा केला की तुझी किंमत ही आहे, अशा तऱ्हेनं. आणि ती राजकन्या इकडे तिकडे फिरली आणि गेली की बाहेरच्या पुतळ्यालाच घातला माळ त्यांनी. पण ह्याला माहीत होतं हा जो काय आहे हे ओळखूनच होता. त्यांनी तिथं माळ घातली की उचलली की नेली ह्यानी. मग पुन्हा अडवायला आल्यावर म्हणला काय आहे तुम्ही माळ घातली तिने, माझा पुतळा काय आणि मी काय. रजपूत घराण्यात ही झालेली कथा आहे. तर एकंदरीत काय झालं की शेवटी त्याच्या ठिकाणी काय आहे की झालं ना, मग आता ह्याला काय म्हणू आपण, तर हे त्रिगुणात्मक मोहनी. मोही एकदा मोह कशाचा तरी जागा झाला की मनुष्य तिकडं जातो. संसार जरी आपण कितीतरी आपल्याला दुःखाचे चटके बसलेत तरी आपण संसाराकडे का जातो, तो मोह आहे. आणि तो मोह इतका झाला की माऊलीने त्याला मुद्दाम दोन नावं दिली. एक संमोह, म्हणजे मोहाला अधिकता असली की संमोह, आणि त्यातच गुंतून असला तर व्यामोह. दोन्ही नावं ज्ञानेश्वरीत आलीत. मोहाला संमोह हे म्हटलं गेलं आहे आणि व्यामोह म्हणजे तो त्यात गुंतून गेला आहे. त्याच्यामध्ये काय होतं तर तो त्याच्याशी इतका प्रेम धरून राहतो, त्या कुठल्या ह्याच्याबद्दल त्याच्या ठिकाणी मोह निर्माण झाला आहे. आणि मग ते प्राप्त करून घ्यायला विधिनिषेध काही न बघता त्याच्यातनं तो आपला कसा असेल ते त्याच्याकडंच जातं, म्हणून हा गुंतत जातो. आता जीवनमुक्त सांगितला, पण गुंता कुठून झाला, कशामुळं बद्धता आली, त्याचं वर्णन येऊ लागलं. ज्या ज्वाळाच्या शिखा करपविती सत्यलोक नायका, मा इंद्रादी जीवाचा लेखा कवणपा. आता हे त्रिगुणाचा जो काही मोह टाकण्याचा भाव आहे त्याच्या ठिकाणी ही जी शक्ती सामर्थ्य आहे ते सामर्थ्य इतकं आहे की सत्यलोकापर्यंत आहे. सत्यलोकाच्या ठिकाणी सुद्धा त्याचा काय फरक पडत नाही, सत्यलोकाला सुद्धा तो गुंतवतो. म्हणूनच आहे की त्याच्या मुलीचं लग्न आहे कोणाच्या, ब्रह्मदेवाच्या, आणि ती नवरी इतकी सजली की उपवर झालेली मुलगी लग्नाला आता तिथं आली आणि काय करते आहे, सप्तपदीसाठी फेरे घालती, पण तिच्याकडं बघून ह्याच्या ठिकाणी विकार निर्माण झाला. आणि त्या विकाराकडं किती झालं तर आता बाप आहे ना, पण कन्या अभिलाष आणि त्याचं वीर्यस्खलन झालं. हे तिथल्या लोकाला कळू नये म्हणून त्यांनी ते टाचेने रगडून टाकलं तिथल्या तिथं. त्याचे वालखिल्य नावाचे ऋषी झाले की जे अंगठ्या एवढ्या उंचीचेच, कमी जास्ती उंची त्यांची तेवढीच. हे कशामुळं झालं? त्रिगुणानेच वेढलं ना. मोह कशाचा? त्रिगुणाचाच आहे. म्हणजे ब्रह्मदेवासारखे सत्यलोकातले सुद्धा ह्या ज्वाळामध्ये करपले जातात. कशाची ज्वाळा आहेत? ह्या त्रिगुणाच्या ज्वाळा आहेत. आणि त्या ज्वाळात सत्यलोकसुद्धा झाला. आणि मा इंद्रादी जीवा लेखा, आता इंद्र तर कितीतरी, इंद्रा पडली भगे, चंद्र झाला काळा, हे सगळे कशामुळं झालं? या त्रिगुणाच्या मोहातूनच गुंतले. आणि त्यांच्या ठिकाणी सुद्धा हे आहे. सत्यलोकातल्या ब्रह्मदेव, इंद्र म्हणजे देव सगळे ते सुद्धा ह्याच्या त्रिगुणाच्या ताब्यात गुंतले. आता इतराचा काय पाड आहे त्यात? त्याच्यामुळं ते सांगतात की <clears throat> कवणापा, त्याच्यामुळं जीवाचा लेखा कवणापा, इंद्रापर्यंत सगळे गुंतल्यानंतर कोणाचं काय त्यात? आयसिया त्रिगुण अनिळा, देहात्मकाष्टाच्या जिव्हाळा, तो तोडोनी जाळावया ज्वाळा, पुढे इंधन नाही. आत्तापर्यंत काय केलं? त्रिगुणानं देहाला सोडलं नाही. <clears throat> जसं एखादी काय आहे की सत्ता टिकवून ठेवायची असली की ते त्या पदाची खुर्ची सोडायची नसते. त्या पदाच्या खुर्चीला काहीही करायचं, कुठूनही कसंही, पण त्या पदाला आपल्याला गेलंच पाहिजे. मग लोकाच्या मताने असो नाही तर लोकमत हिरावून घेऊन असो, काही आमिष दाखवून कसं आहे तिथंच का राहायचं? तर हे त्याला मोह आहे त्याचा, आणि त्या मोहात राहायचं. काही तर असे आहेत की सत्तेतनं बाहेर पडले, त्यांचा आता तिथं काही संबंध राहिला नाही, पण पुन्हा सत्तेत शिरायचा प्रयत्न करतात, त्यांच्याशी मिळवून घेतात. त्यांचं वाकडं होतं तरी त्यांनाच अगोदर मतदानाच्या वेळेला प्रचार करताना त्यांनाच वाकडं बोलायचं, त्यांनाच अनेक प्रकारचे काय गुण त्यांचे दुर्गुण सांगायचे आणि पुन्हा त्यांच्याचकडं जाऊन बसायचं. कशासाठी? काही नाही, मोहच आहे हा. हा त्रिगुणाच्या अनिळा, त्रिगुणरूपी हा जो काही अग्नी आहे त्याचा, तो काय करतो तर या देहाला जाळतो. देह एक काष्ट आहे, म्हणजे अग्नीने जसं लाकडाला जाळावं, मग जळायची वस्तू त्याला इंधन म्हणायचं. आता हे इंधन असल्यामुळं देहरूपी इंधनाला जाळत राहतो.
हे कसं झालं? सामान्याचं झालं, कारण त्रिगुणानं त्या देहाचं प्रेम आणि देहालाच ताब्यात ठेवण्याचं कार्य केलं. त्रिगुण कधीच देहाचा विसर पडू देत नाहीत, कायम देहावर प्रीती ठेवतात. काही असलं तरी मनुष्य झोपी गेल्यावर देहाचा आठव नसतो, पण त्याला माहिती की झोपीत आठव नाही, म्हणून झोपण्याच्या आधी आपल्याला व्यवस्थित कसं अंथरून टाकायचं आहे, मऊ लागलं पाहिजे, उशी चांगली पाहिजे, पांघरून चांगलं पाहिजे, हवा आली पाहिजे. हे देहाच्याच प्रेमाला आहे की झोपीत विसरला असला तरी तरतूद सगळी देहाचीच करून ठेवली. आणि जेव्हा उठून सगळं करत असतो तेव्हा देहाला जवळून जाणाऱ्या माणसाला सुद्धा अंगाचा वास यावा असं अत्तर तरी लावायचं, अजून काहीतरी करायचं. सगळं देहप्रेम हे त्रिगुणाचंच अंग आहे. आणि त्यानं देहात्मकाष्टाचा, आता तो देहाच्या ठिकाणी आत्मा आहे. आत्मा हा मीपणानं स्फुरण करतो, त्या स्फुरणावर हे सगळे टोपणं बसलीत. कुठली कुठली? मी बुद्धी, मी मन, मी इंद्रिये, मी देह, हे सगळे. त्यामुळं तिथं देहात्मा म्हणजे मी आत्मा असं देहाकडं बघून होतं. तो सगळा त्या ठिकाणी त्रिगुणामुळं जळत राहतो. तो तोडवणी जाळावया ज्वाळा. पण याच्यातून जे बाहेर पडायचा प्रयत्न करतात ते त्या त्रिगुणाला जाळतात. जे जाळणारी वस्तू त्यालाच जाळायचं. त्याला जाळण्याकरता त्यांच्या ठिकाणी काय आहे की जे काही आहे ते सगळ्यात महत्त्वाचं कोणतं असेल तर विवेक आहे. म्हणजे जसं इतर काही जळत राहील पण त्या ज्याला जाळायचंच नाही किंवा जे जळलंच जात नाही तिथं अग्नी काय करील, गप्प बसतो. तसं हे काहीच नाही. आता त्या इंधनाला पुढं नाहीच म्हणल्यानंतर अग्नी कसा उभा राहील, तो विझून जाईल. म्हणजे यांच्या ठिकाणी देह, त्या देहाचा भाव हेच उरलं नाही तर ते इंधन नाही ना. जे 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 गुंतले होते ते कसे झाले? त्रिगुणरूपी अग्नीमध्ये गुंतले. त्रिगुणाच्या ज्वाळेनं त्यांना ग्रासून टाकलं, यांनी त्रिगुणालाच काढून टाकलं, <clears throat> त्रिगुणातीत झाले. म्हणून प्रत्येक श्लोकाच्या शेवटी शुक सांगतात की निस्त्रय गुण्य, मला काही त्या गुणाचा विषय नाही. आता काय झालं, तीन गुण सांगण्याकरता वेदाने उच्चार केला. वेद त्रिगुणाचंच वर्णन करतो. हे जरी झालं तरी जोपर्यंत आपण आपल्या ठिकाणी काय आहे की परमात्मा प्राप्ती करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला त्या वेदाची गरजच आहे.
<clears throat> आत्मरूप झाल्यावर तुम्हाला वेदाचे, कारण पुन्हा विधिनिषेधाचं काहीच राहिलं नाही, त्याच्या पलीकडं काही नाही. म्हणून जोपर्यंत काय आहे आपल्या ठिकाणी साधन चालू आहे तोवर वेद मान्य, वेद मान्यतेनेच करायचे. वेदशास्त्रप्रमाणे श्रुतीचे वचन हे सगळं तिथं घ्यावं लागेल. हे कशाकरता घ्यायचं तर तोपर्यंत आपली पूर्णता झाली नाही. जेव्हा पूर्णता होते तेव्हा वेदही वेदाने निर्माण केलेले गुणही किंवा त्यांनी जी मांडणी केलेली ती माया तेही बाजूला निघून गेली. मग तो जेथिला तेथे त्रासिला कूटस्थ वाते, मग तो जेथिला तेथे त्रासिला कूटस्थ वाते, तयावरी अवचिते स्वानंद मेघ वर्षिले. आता त्या अग्नीची आत्तापर्यंत जी काय आपल्याला उपमा देत होते त्यात त्यांनी सांगितलं की एकदा इंधन संपलं म्हणजे ज्यामुळं अग्नी प्रज्वलित होत होता ते सगळं संपलं, जळून गेलं. मग अग्नी जसा आपोआप विझून जातो, अग्नीजवळ काही राहत नाही, तसं त्रासीला कूटस्थ वाते, कारण आत्म्याचा भाव जागा झाला आणि आत्मस्थिती हाच एक वार आहे, त्यांनी त्याला विझवून टाकलं. जसा वारा अग्नीला भडकवतो तसा वारा अग्नीला विझवूनही टाकतो. आता विझवून टाकलं आणि तयावर यावचिते स्वानंद मेघ. विझलं तर विझलं पण तेवढ्यात आनंदाचा वर्षाव झाला. मेघ म्हणजे ढगातून वर्षाव झाला. आता पहिलं विझून गेलं आणि आनंद इतका जागा झाला की जसं पाऊस पडल्याबरोबर जिथं पेटलं होतं ते सगळं पुन्हा थंड होऊन जाईल तसं झालेलं आहे. तेव्हा त्रिगुण ताप जाये, विधिनिषेध धूम्र राहे, मग सुशीतळ प्रकट होये चिदानंद बोलावा, चिदानंद ओलावा. एकंदरीत काय आहे की त्रिगुणाचे ताप संपला, त्रिगुणही राहिले नाहीत. विधिनिषेध नावाचा जे त्यानंतर राहिला होता धूर सगळं विझल्यावर तोही आता संपला आणि केवळ शुद्ध तिथलं म्हणजे जे धुराची जागा होती ती निघून गेली, शुद्ध अशी हवा राहिली. त्याच्या पुढं काय आहे की आनंदच फक्त राहिला आणि त्या आनंदाचा ओलावा तिथं टिकून राहिला. ज्याचेनि उल्हासे मनबुद्धी उल्हासे, तो उल्हासूची दिसू तसे बुद्धी आणि दृष्टी. ते एकदा का आत्मानंद जागा झाला आणि आनंदात असलेल्या मनुष्याला म्हणजे कुणी तुम्ही आम्ही एखादा बसलाय निवांत, पण चेहऱ्यावर हास्य आहे, चेहरा प्रफुल्लित आहे, मग त्याच्या जवळचा माणूस सहज आज काय फारच काहीतरी दिसतंय, चेहरा फार आनंदित आहे, सुकलेलाही कळतो आणि आनंदितही कळतो माणूस. आणि त्याचा चेहरा हा काय आहे, आत काय चाललंय त्याचा आरसाच आहे, तो दाखवत असतो की आत काय खळबळ आहे. झालं, चेहऱ्यावर चिंता दिसते. आत आनंदाचा असला की चेहऱ्यावर आनंद दिसतो. त्यामुळं इथंसुद्धा उल्हासच सगळा दिसायला लागला आणि त्यात बुद्धी उल्हासित झाली आणि दृष्टी उल्हासित झाली. आत आनंद असला म्हणजे सगळीकडे आनंदच दिसतो, सगळे सुखीच वाटतात. आपण दुःखी असलो की सगळे दुःखीच असं वाटतं, पण आतल्या सुखानं सगळ्याला सुखी आहे अशी जी दृष्टी झाली की झालं, मग चौकड आनंद, आनंदी आनंद अवघे विश्वाचे आनंदे, सगळा विश्व आनंदित होऊन जातं. उल्हासू जाणीजे स्पर्शे, त्रिगुण गेलिया दृष्टी दिसे, त्या वेगळा भासे ऐसे नुरे चिवरी. आता त्यानंतर हे सगळे त्रिगुण निघून गेले. मग तिथं जसं काय आहे की इंद्रियांचे विषय होते पहिले, शब्द स्पर्श रूप रसगंध, हे काही जरी असलं तरी त्रिगुण व्यतिरिक्त सगळी दृष्टी तयार झाली, इंद्रियांचे भाव तयार झालेत, म्हणून तिथं दुसरं काही उरतच नाही, केवळ आत्मसुखच तेवढं तिथं राहतं. आयसिया उर्वरिता चित्त नाही मा कैची चिंता, नुरेची परिपूर्णता विश्वंभर झाला. आता तिथं चित्तच सगळे एकरूप झाले, चित्त चिदात्मक झाले. चित्ताच्या ठिकाणी चित्त हे नाव कधी होतं तर तकार होता म्हणून, तकार रूपी विषय नाहीसे झाले की चित्त हे चिद झालं, आणि मग चिंता कोण करणार? चित स्वरूपाच्या ठिकाणी चिंता उरली नाही. तेथ इष्ट ना अनिष्ट, नीच ना श्रेष्ठ, गुप्त ना प्रकट, स्वतःसिद्ध झाला. हे अगोदरचे होते, हे योग्य हे अयोग्य, हे सगळं काय इष्ट झालेलं आहे, हे अनिष्ट झालेले आहेत. हे आत्तापर्यंत काय आहे की तुमच्या आमच्या हातून होत असलेल्या कर्माला म्हटलं गेलं आहे इष्ट अनिष्ट आणि मिश्र, इष्ट आणि अनिष्टाचं मिश्रण, हे सगळंच तिथं कर्मच राहिलं नाही. मागच्याच ह्याच्यात सांगितलं तर आता इष्ट अनिष्ट ते कुठून येणार? मग हा सगळ्यात श्रेष्ठ आहे, हा खाली आहे, असाही भेद तिथं करायला नाही. तया भेद ना अभेद, मंत्रणा छंद स्वदेही गोविंद सदोदित झाला. तिथं कुठला भेद नाही, अभेद नाही, कसले मंत्र पुटपुटायची गरज नाही. कारण मंत्र कधी त्याचं पूर्णता व्हायच्या अगोदर स्पर्श करण्याकरता मंत्राला घेऊन जायचं. आता एकरूप झाला, मंत्रही नाही. आणि ज्या मंत्राला घ्यायचा असतो तो एक छंद असतो, कोणत्या छंदातला मंत्र आहे तोही तिथं राहिला नाही, फक्त गोविंद रूप तो झालेला आहे. सांडोणी त्रिगुण बुद्धी तया कैची निषेध विधी ब्रह्मराणीवेच्या राजबिंदी विचारतो तो. एकंदरीत आता त्रिगुण संपले, बुद्धी शुद्ध झाली, विधिनिषेध काही राहिले नाहीत. फक्त आता ब्रह्माचं जे स्थान आहे म्हणजे ब्रह्माचं राज्य, तिथं जाऊन तो आपला त्या राजाच्या ठिकाणी त्या राजा आसनावर स्थिर झालेला आहे. तया आप पर दोन्ही वक्ताळ गेली मिळोनी, वक्ताळ गेली मावळोनी, मीच कोण हे जनी वनी नाठवे वेगळे. आता त्याच्याजवळचं आपलं दुसरं असं नाही, काही कोणाला काय आहे वेळ काळ विचारायचं नाही, सगळंच झालं. आता दिवस उदयन दिवस असतं हे कधी होतं? जेव्हा सूर्याचं येणं जाणं होतं. आता हा दिवस अद्वैत दिवस झाला. अद्वैत दिवस झाल्यावर तेही राहिलं नाही. आणि मी कोण आहे, देहाचाच भाव नाही तर मी कोण आहे हे तरी कशाला, पूर्ण त्याच्या ठिकाणी कोणताही आठव राहिला नाही. तुकोबाराय सांगतात की आठव नाठव गेले भावाभाव. मग काय राहिलं तर ह्याच्या व्यतिरिक्त राहिलेला आठव तिथं राहिला. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.